सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या अपक्ष उमेदवार लक्ष्मी रवींद्र ताठे यांनी देवळाली विधानसभा मतदारसंघातील समस्यांचा पाढा वाचत विकास कामांसाठी उमेदवारी करत असल्याची माहिती दिली.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी लक्ष्मी रवींद्र ताठे, देवळाली मतदारसंघ एकशे सव्वीसची उमेदवारी करीत आहे. तरी माझं चिन्ह आहे ऊस शेतकरी व बारा नंबरचं बटन आहे. पण आपण बघता देवळाली मतदारसंघ अतिशय असा दुर्मिळ भाग आहे. या भागामध्ये कुठल्याही प्रकारचे कामं झालेले नाही. आता मी मतदारसंघामध्ये फिरत आहे तर मतदारसंघात तुम्ही जर बघता तर मतदारसंघामध्ये मतदारसंघात फिरते तर तुम्ही बघितलं मतदारसंघामध्ये रस्त्याने मी चालत असताना रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही. कारण ह्या मतदारसंघाचा कुठेही विकास झालेला नाही. आपण ह्या मतदारसंघामध्ये फक्त घराणेशाही, बाप आमदार असला का मुलगा आमदार होतो आणि बाप आमदार असला का मुलगी आमदार होते. या घराणेशाहीला आपल्या मतदारांनी या वेळेला धडा शिकवला पाहिजे आणि यांना घरी बसवलं पाहिजे. कारण यांनी फक्त आतापर्यंत या मतदारसंघाचा विकासाचं कुठे यांनी गणित केलेलं नाही. फक्त यांना निवडून यायचं आणि खुर्चीला चिपकून बसायचं आणि पाच वर्ष not reachable राहायचं. हे कधी मतदारांच्या संपर्कात सुद्धा येत नाही येत उमेदवार. त्याच्यामुळे मी मतदारांना कळकळीची विनंती करते का या मतदारसंघात आपण बघतो कुठला विकास झाला नाही. सहा सहा सहाचं काम एक लहऱ्याचं ते पेंडिंग आहे, रोडचे काम पेंडिंग आहे, महिलांना हाताला काम नाही, युवा पिढीच्या हाताला काम नाही, शेतकऱ्यांना हमी भाव नाही आहे. आपण बघतो ह्या मतदारसंघामध्ये दवाखाना नाही आहे मोठा, कॉलेजेस नाही आहे मोठे. मग ह्या मतदारसंघामध्ये पाच पाच चार चार टर्म जे आमदार आहेत या आमदारांनी आतापर्यंत केलं काय? माझा तर जनतेला हा सवाल आहे. फक्त आपण यांनी हजार पाचशे रुपये मताचे देतात आणि आपला स्वाभिमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वाभिमान शिकवला का मोडला तरी चालेल पण वाकला जाऊ नकोस, हे आपल्या बाबासाहेबांची शिकवण आहे. या वेळेला आपण सर्व बौद्ध समाजाला पण मी विनंती करते, मी सर्व समाजाला विनंती करते का या वेळेला सर्व समाजांनी, आमचं कोणाशी वैर नाही बुद्ध समाजाचं, या वेळेला सर्व मराठा असो, मी स्वतः मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. जेव्हा जरांगे पाटलांचे बच्चाव जेव्हा बसले होते सीबीएसला उपोषणाला, त्यावेळेला मी स्वतः पहिली नाशिकमधनं महिला आहे का मी जरांगे पाटलांना पहिला मराठा समाजाला पाठिंबा दिला. म्हणजे मराठा समाजाला पण माझी कळकळीची विनंती आहे का या वेळेला या घराण्याशाहीला घरी बसवा आणि माझ्यासारख्या सामान्य अपक्ष उमेदवाराला निवडून द्या, एवढी कळकळीची विनंती करते. माझं चिन्ह आहे ऊस शेतकरी आणि बारा नंबरचं बटन आहे, तरी एवढी कळकळीची विनंती करते, तुमचं सहकार्य असू द्या आणि या वेळेला खरंच बदल घडवा. आपण बघतो पंधराशे रुपये बहीण लाडकीला दिले, पण आपण बघतो बहीण लाडकीला पंधराशे दिले आणि इकडे बहिणीला भिकारी केलं का. इकडून लगेच तेलाचे भाव वाढले, डाळीचे भाव वाढले. त्याच्यामुळे आपण पण मतदार खूप जागृत आहे आणि मतदारांनी जागृत झालं पाहिजे. कुठल्याही पाचशे हजाराला बळी न पडता आपलं मतदान स्वाभिमानाने आपण दिलं पाहिजे का जो उमेदवार.
वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने निवडणूक प्रक्रिया पार पडते. या निवडणूक प्रक्रियेमध्ये अपक्ष उमेदवार लक्ष्मी रवींद्र ताठे यांचा अनुक्रमांक हा बारा असून निशाणी आहे ऊस शेतकरी. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.